19 तारखेला ह्या सेंट जोसेफ स्कूलमध्ये जे घटना घडली आहे, की ती ॲक्च्युली घटना नव्हती, एक रुटीन आमचं वर्किंग आवर होता आणि सकाळी 9 ते 3पर्यंत आम्ही ड्युटी केल्यावर संध्याकाळी आम्हाला बसचे रूट्स, टाईम टेबल असं थोडे कामं होते, ज्यासाठी आम्ही संध्याकाळी पूर्ण म्हणजे not all staff, some staff, ladies staff आले होते इथं ॲडमिन स्टाफसोबत मिळून. आम्ही ते बस रूट आणि टाईमटेबल हे सगळं सेट करताना आम्हाला म्हणजे 3 तास लागले. आम्ही सगळं काम करून घेतलं, सगळ्यांना ड्युटी दिले आणि त्याच्यानंतर आमचं एक स्टाफची बर्थडे पार्टी होती, तर बर्थडे होता, तर आम्ही तिचं केक वगैरे कट करून फक्त एक बर्थडे सॉन्ग लागून त्याचा केक कट केला. त्या दरम्यान ते DJ वगैरे काय नव्हतं, जे आमच्यावर FIR दाखल केलं व्हॉटएव्हर, त्याच्यामध्ये त्यांनी DJ म्हणून हा शब्द वापरलं. शाळेमध्ये DJ नसतंय आणि एक स्पीकर लावून आम्ही फक्त त्या ह्याच्यामध्ये आम्ही हे केलं, काय ते केक वगैरे कट करून घेतलं आणि त्यातच आमचे शेजारून ते सुमन मॅडम वगैरे आले त्यांच्या पोरासोबत आणि डायरेक्टली काकांना गेटवर विचारलं आणि काय काय कार्यक्रम वगैरे चालू आहे. मग ते आत आले. आत आल्यावर त्यांनी मला म्हणजे ते आत आल्यावर ते दोघं होते, त्यामुळं मी आमचे 2 टीचर्स लोकांना सांगितलं की तुम्ही जा, ते काय काय त्यांचं हे आहे त्यांना विचारून घ्या, प्रॉब्लेम काय. तर ते आत आले की त्यांनी थोडंसं रफली बोलले, थोडासा आवाज मोठं करून बोलल्यावर मी पण म्हटलं की काय झालं आहे नेमकी. मग तिथं पुढं गेलो आम्ही आणि त्यांना विचारलं, मॅडम काय झालं कसं? ते म्हटले की तुमचं DJ आवाज, सॉरी, तुमचं स्पीकरचा आवाज वगैरे येतो. तर मी म्हटलं त्यांना की मॅम सॉरी, तुम्हाला जरी डिस्टर्ब झाला असेल तर आम्ही गेटवरनं जेव्हा काकांनी सांगितलं तेव्हाच आम्ही बंद करून टाकला होता. मग त्या आल्या की आम्ही म्हटलं हां मॅम, त्रास होत असेल तर बंद करून टाकू, काही प्रॉब्लेम नाही, बंद केलं आहे ऑलरेडी. मग नंतर आमच्या टीचर्स लोकांना जाणवलं की त्या व्हिडिओ काढत होत्या. मग त्या व्हिडिओ काढताना मी त्यांना सांगितलं की मॅम तुम्ही ही व्हिडिओ का काढताय आणि तुम्ही ह्या सगळ्या व्हिडिओ डिलीट करा. मग ते म्हटले की नाही, आम्ही व्हिडिओ नाही काढत. मी म्हटलं तुम्हाला व्हिडिओ जे तुम्ही काढलेत ना ते तुम्हाला डिलीट करावा लागणार आहे. तर ते म्हटले नाही, असं काही नाही. मग ते आर्ग्युमेंट जास्त नको म्हणून आम्हीच 112वर फोन केलं आणि पोलीस लोकांना बोलून घेतला आणि 10 मिनिटात पोलीस आले आणि पोलीस स्टेशनला पण फोन केला आणि ते पण आले आणि मग एक सर आले आणि मग आम्ही त्यांना आमचं प्रॉब्लेम सांगितलं की असं असं व्हिडिओज काढले गेलेले आहेत आमचे, तेवढं डिलीट करून द्यावं सर, आम्हाला बाकीचं काही नाही, हे प्रॉब्लेम नाही. आणि हे आणि ते मग ते म्हणायला लागले नाहीच काढलं. आणि ह्याच्यावर पोलिसांनी आम्हाला पण समजून सांगितलं, त्यांना पण समजून सांगितलं. मग त्यांनी मोबाईल पोलिसांना मोबाईल दिलं, त्यांनी पासवर्ड पण दिला आणि सरांनी मोबाईल ओपन केलं. त्याच्यामध्ये ते व्हिडिओज वगैरे होते. मी म्हटलं सर हे बघा, असं व्हिडिओज नाही नव्हतं काढायला पाहिजे, because हे स्कूल असतं, इथं स्कूलमध्ये सेफ्टी लागते आहे. आणि दुसरी काही गोष्ट म्हटल्यावर इथं प्रोग्राम्स होत असतात, कॉम्पिटिशन्स होत असतात, असं मग व्हिडिओज असं कोणी काढल्यावर हे बरोबर नाही ना. म्हणून मी त्यांना सांगितलं हे व्हिडिओज बिलकुल काढायची नाही तुम्ही, आणि काढली तर तुम्ही आता डिलीट करून टाका, असं मी त्यांना सांगितलं. आणि मग पोलिसांनी येऊन त्यांना समजून सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितले, समजून ते सगळ्या गोष्टी सांगितले. मग सांगितल्यावर त्या नंतर पोलिसांनी दोघांनी समजून सांगितल्यावर ते म्हटले की तुम्ही येऊन एक स्टेटमेंट द्या पोलीस चौकीमध्ये येऊन. आम्हाला दोघांना बोलवलं, त्यांना पण बोलवलं, आम्हाला पण बोलवलं. मग आम्ही गेलो आणि तिथं NC दाखल केली. NC दाखल केल्यावर पोलीस म्हटले आता काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जा घरी, काही टेन्शन नाही मॅडम वगैरे म्हटले. मग आम्ही आलो सर घरी. मग आता 2 महिन्यानंतर ही जे घटना नाही म्हणू शकत, एक जे झालं म्हणजे जे गोष्ट घडली ती 19 जूनला झाली. आणि आमच्यावर डायरेक्टली हे जे दाखल वगैरे केलेले हे ते डायरेक्टली 20 ऑगस्टला झाला, 2 महिन्यानंतर, आफ्टर 61 डेज. ओके. आणि त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की आम्ही मारामारी केली, आम्ही हे केलं. मारामारी केली तर जेव्हा ते पोलीस स्टेशनला गेले होते, जेव्हा आम्ही गेले NC दाखल करायला पोलीस स्टेशनला गेले होते, तेव्हा मारामारी का दिसली नाही? मारामारी केली म्हटल्यावर त्यांना कुठं लागलं बिगलं काहीतरी झालं असेल तर त्यांनी तिथं का पोलीस लोकांना सांगितलं नाही? आम्ही पण तिकडेच होतो, का त्यांची मेडिकल केली गेली नाही? ओके. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ते म्हटले ड्रिंक्स घेतले, असं घेतलं, तसं घेतलं म्हणून खोटं आरोप आमच्यावर केले. तर ड्रिंक्स घेतले आणि हे केलं तर आम्ही कशाला 112वर फोन करून सरांना बोलून घेणार? हां, आणि कशाला आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन NC नोंद करायला जाणार? काय गोष्टीचे तत्व असायला पाहिजे ना. खोटा आरोप करायचा म्हणजे काही आरोप होऊ शकतो का? ही स्कूल आहे, इथं आम्ही चांगलं गोष्ट करतात. त्यांनी आरोप केले की आम्ही लाथ मारली. कसं का लाथ मारली? हे गोष्टी आम्ही पोरांना शिकवतो का? आम्ही इथं सिम्प्लिसिटी शिकवतो, आम्ही डिसिप्लिन शिकवतो, आम्ही सेल्फ डिफेन्स शिकवतो, आम्ही हे सगळं नाही शिकवत. एज्युकेशन आणि स्कूल चालवणं ह्या फील्डमध्ये मी 25 वर्षापासून शिरूरमध्ये माझी एज्युकेशन ह्याच्यामध्ये मी सर्व्हिस देत आहे. तर त्याच्यामध्ये मी शिकवलेले पोरं आज डॉक्टर, लॉयर, CA सगळे झालेले आहेत. त्यांना आम्ही एवढं चांगलं नॉलेज करून आज त्यांचं भविष्य घडलेले आहे. त्या ठिकाणी एक प्रिन्सिपल जे 25 वर्षापासून या एज्युकेशन फील्डवर आहे त्याच्यावर टीका करताना हे काय आहे? मला न्याय पाहिजे आता. हे गोष्टी मला नाही, हे नाही बरोबर वाटली. हे माझ्या मानहानी झाली, ह्याच्यावर माझ्या मानेला ठेस पोचलेली. माझी एवढीच विनंती आहे की जे आमच्यावर हे सगळे गुन्हे दाखल दाखल झालेले आहेत, ह्याला हे रद्द व्हावे आणि आमची जे खोटी बदनामी होती आहे सगळ्याकडं, ही कृपया करून प्लीज स्टॉप करावी. आणि आम्हाला हे, मी एक स्त्री आहे आणि हे आमचे जे सगळे टीचर्स आहेत, ते सगळे आहेत, त्यांच्यावर हे सगळे जे बदनामी होती आहे सगळ्याकडं, ते प्लीज कृपया करून स्टॉप व्हावी. आणि ह्याच्यामध्ये थोडे डिटेलमध्ये जाऊन हे कोण करतो आणि हे कशासाठी होतं, ह्याच्यावर प्लीज सगळ्यांनी मिळून सहकार्य करावे. आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्हाला न्याय मिळावा.